kolhapur आत महाविकास आघाडीत बिघाडीची शक्यता निर्माण झाली. शरद पवारांची राष्ट्रवादी मविआतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. उद्यापर्यंत निर्णय घ्या, अन्यथा आम्ही निर्णय घेऊ असा इशाराच देण्यात आला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सतेज पाटील आणि आघाडीतील नेत्यांना हा अल्टिमेटम त्यांनी दिलेला आहे. शेखर पाटील आपले प्रतिनिधी kolhapurहून आपल्यासोबत आहेत. शेखर, काय चाललंय मविआत kolhapurमध्ये?
प्रसन्न सर, हा निर्णय जवळपास त्यांचा आता फिक्स झाला आहे असंच म्हणावं लागणार आहे, कारण उद्यापर्यंत हे अल्टिमेटम असणार आहे. आज सायंकाळी 4 वाजेपर्यंत ही वाट पाहणार आहेत, काय नेमका निरोप त्यांच्याकडून येतो आणि उद्या मात्र आपली भूमिका जाहीर करणार आहेत. यांच्या आजच्याच पत्रकार परिषदेमध्ये एक मुद्दा हा होता की आम्ही तिसऱ्या आघाडीची त्या ठिकाणी घोषणा करणार आहोत. तिसरी आघाडी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी असू दे, आम आदमी पार्टी असू दे, शिवाय जनस्वराज्य शक्ती देखील या निवडणुकीमध्ये आता त्यांनी स्वतःचीच घोषणा जी आहे ती त्यांच्या उमेदवारांची केलेली आहे. त्यामुळे निश्चितच या सगळ्यांना मिळून ही तिसरी आघाडी बनवण्याची चिन्ह जी आहे ती आता त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि त्या संदर्भातच बोलण्यासाठी जिल्हाध्यक्ष VB Patil आपल्यासोबत आहेत आणि सगळे पदाधिकारी आहेत, त्यांनी आता काही वेळापूर्वीच पत्रकार परिषद घेतलेली आहे. काय नेमकं ठरलेलं आहे आणि का बाहेर पडण्याचा निर्णय तुम्ही आता घेतलेला आहे?
ज्या पद्धतीने गेले 15 दिवस झालं ज्या नेतृत्वाने आमच्या महाविकास आघाडीचे नेतृत्व बंटी पाटील करतायत, त्यांनी ज्या पद्धतीने 15 दिवस झालं आम्हाला ट्रीटमेंट दिली किंवा ज्याच्यामध्ये चर्चा न करता किंवा काही गोष्टी फायनल न करता आम्हाला बोलत ठेवलं आणि ज्यावेळी आम्हाला समजलं बाहेरून मीडिया थ्रू की 2 आणि 3 आणि 4 असा प्रस्ताव ज्यामध्ये आलेला आहे त्याचा आम्ही विचार करतो. आम्ही ऑलरेडी 20 लोकांचा प्रस्ताव RK साहेबांच्या नेतृत्वाखाली दिला होता. त्यानंतर आम्ही त्याच्यावरती 3 मिटिंगा झाल्या. मी बंटी साहेबांच्या 4 वेळा भेट झाली, जयंत पाटील साहेबांची 2-3 वेळा बंटी साहेबांची चर्चा झाली, परंतु त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह सेन्स न येता निगेटिव्ह सेन्स यायला लागला. त्यामुळे आज कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या लक्षात आलं की त्यांनी फक्त अखेर शिवसेना उद्धव ठाकरे आणखी आपली पत्रकार परिषद घेऊन आमच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं मागणी बोलवणं किंवा चर्चा काहीच न करता निर्णय काल पत्रकार परिषद केल्यानंतर आम्हाला आज ते निर्णय घ्यावा लागला. काल आमच्या मुलाखती झाल्या, लोकांच्या भावना भयंकर तीव्र आहेत, त्यामुळे त्यांनी ते लढायचं त्या सगळ्या आमच्या उमेदवारांनी ठरवलेलं आहे.
बरं
त्यामुळे आघाडी असो नसो तुम्ही आम्हाला तुम्ही.
शेखर, म्हणजे एकूणच हा सगळा त्यांचा एकूण त्यांच्या बोलण्याची पद्धत लक्षात घेता किंवा त्यांचा संताप लक्षात घेता कल्पना येते की मविआमध्ये ऑल is not वेल. मात्र देवयानी फरांदे यांचं नाशिकमध्ये उदाहरण आहे, महायुतीमध्ये सुद्धा संतापाचे धुमारे फुटत आहेत.